नमस्कार, हे बघा मी Sangita Kale. आज तुम्हाला मी काय दाखवणार आहे, अगदी खूप छान छान टिप्स आहे. आता तुम्ही हे फळ कोणतं आहे ओळखा. तुम्हाला वाटन हे लिंबू आहे, पण हे लिंबू नाही आहे, हे आहे इडलिंबू. ह्या इडलिंबूचे काय काय फायदे आहे बघा, मी तुम्हाला सांगते. अगदी खूप चांगले. आपण काय याला जेवणात वगैरे वापरत नाही आहे. आणि हे इडलिंबू जरा कच्चं आहे, पिकल्यावर खूप पिवळं आढळ होतं आणि पूर्ण त्याच्यात हे होतात, रस भरतो. आणि हे लिंबू हे बघा, आपल्याला म्हणतात ना हे किडनी स्टोनचा प्रॉब्लेम असला, पोट दुखायला लागलं, याचा आपण आमुषा पोटी उठून रस जर पेलो, असा दोन तीन वेळा जर पेलो अगदी भरपूर, आणि तसाच रस प्यायचा, त्याच्यात नाही पाणी घालायचं नाही काही, आपल्याला लगेच फरक पडतो बघा. असं हे गुणधर्मी इडलिंबू आहे. असे याचे अनेक फायदे आहेत बघा, खूप छान म्हणजे खूप छान फायदे आहेत. आणि आता ही एक टिप्स टिप्स झाली, ही दुसरी टिप्स. हा पाला ओळखा तुम्ही, हा पाला कशाचा आहे? हा पाला आहे म्हणतात ना आपलं हे याला म्हणतात आपला निरगुडीचा पाला. हा निरगुडीचा पाला आपल्या घरात व किंवा गोठ्यात किंवा कोंबड्यांच्या खुराड्यात कुठं हो होपा झाल्या, कोंबड्यांना होपा होतात. आता गावच्या ठिकाणी कोंबड्या पाळतात, शहरात नाही पाळत, पण गावच्या ठिकाणी पाळतात. होपा झाल्या किंवा ग गोठ्यात खूप डास झाले की ह्याचा दूर करायचा हा निरगुडीचा पाला. म्हणजे हा एवढा गुणधर्मी आहे, खूप गुणधर्मी आहे बघा. याचा पूर्ण दूर म्हणजे ही ही टिप्स तुम्हाला कशी आवडली का नाही नक्कीच मला मैत्रिणी सांगा. आता दुसरी टिप्स हे बघा, इथं आहे हा कळकीचा पाला. हा पण हा कळकीचा पाला कशासाठी वापरतो बरं, हे सुद्धा तुम्हाला माहीत आहे का? कारण की शक्यतो काही लोकांना नाही माहीत. आपलं जनावर गोठ्यातलं ज्यावेळेस पातळ पातळ संडास करतं, आपण म्हणतो ना जनावर बाय पातळ हाकतंय, मग याला काय करायचं, त्यावेळेस त्या जनावरांना हा कळकीचा पाला खायला द्यायचा की त्यांना लगेच फरक पडतो बघा. असा दोन तीन वेळा खायला दिला की लगेच फरक जाणवतो. म्हणजे घर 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 बसून आपल्याला किती उपाय आहे बघा जनावरांसाठी, खूप उपाय आहे आणि खूप उपयोगी हा पाला आहे कळकीचा. आणि आता तिसरी टिप्स आहे आपली कडुलिंबाचा पाला. आता तुम्हाला तर माहीत असेल कडुलिंबाचा पाला कशासाठी वापरतात.
अहो हा कडुलिंबाचा पाला याचा तर दूर तर करतात, पण याच्यात जो कडवटपणा असतो ना तो एक म्हणजे आपल्या जनावरांना बिनवारांना लागला तरी खूप म्हणजे आय आयुर्वेदिक असा हा पाला आहे. सकाळच्या पारी दोन पालं पानं खाल्ली तरी आपलं पोट व काही आपले रोग वगैरे आजार वगैरे होत नाही. असा हा पाला आहे गुणधर्मी. म्हणजे झाडांचे किती फायदे आहे बघा ह्या. पण कसं आहे, क काही लोकांना शहराकडल्या माहीत नसतं आणि आपल्या गावचेच लोकांना हे सगळं माहिती असतं बघा. म्हणजे ह्या लिंबाच्या पाल्याचं असं शास्त्र आहे. आणि पाडव्याला तर आपण कायमच ही पहिली कडुलिंबाची पानं खातो. आणि तुम्ही जर रोजच्या रोज नित्यनियमाने ह्या कडुलिंबाची पानं किंवा रस करून पेले तर खूपच तुमच्या पोटासाठी खूप चांगला होईल. आता ही आहे पाचवी टिप्स. हे बघा, इथं आंब्याचा डगळा घेतलाय. आता याला कवळी पानं एवढी नाही आहे, कवळी जी पानं असतात शेंडा शेंडा, ती जर तुम्ही वाटून केसाला जर लावली तर तुमची केसांची गळती याने नक्कीच थांबते बरं का. आठवड्यातून दोन वेळा जर लावले तर आपले केस गळायचे आणि थांबतात. म्हणजे असा याचा फायदा आहे ह्या आंब्याच्या पानांचा. आता सहावी टिप्स आहे बघा, पपईचं पान. पपईच्या पानापासून काय होतं, एखाद्या मुलाचा ताप जर नाहीच राहिला तर पपईच्या कवळ्या पानाचा रस तुम्ही त्या पोराला द्या. अगदी थोडासा द्यायचा, जास्त नाही. त्या पपईच्या रसाने अगदी ताप उतरतो. आणि हा प्रयोग मी माझ्या नातवांना सुद्धा केलेला आहे बरं का. तुम्हाला वाटेल तुम्ही नक्की असा करून बघा. आणि जनावरांना सुद्धा ताप आला की हा पपईचा पाला त्यांना दिला कुटीमध्ये भरडून तरीही गुरांना फरक पडतो. आता हे बघा, ही सातवी टिप्स आहे आपली. आणि हा आहे दगडी पाला. हा म्हणजे शेतात किंवा डोंगराला, जास्त करून शेतात बांधावर हा येतो. हा दगडी पाला एवढा गुणधर्मी आहे बघा. म्हणजे तो जर आपल्याला जर वावरात लागलं तर शेतात लागलं, दगड लागला, काही लागू दे, ठेस लागती, रक्त निघतं, मग काय करायचं त्या टायमाला? काय आपल्याकडं डॉक्टर किंवा औषध सोबत नसतं. हा पाला घ्यायचा आणि हातावर असा चोळला की त्याचा जो रस असतो तो रस आपण त्याच्यावर लावायचा आणि तसाच चोळून तसंच मांडायचं, ठेवायचं की लगेच आपलं रक्तवाहिनी थांबती, जे रक्त येतं ते बंद होतं आणि आपली जखम ब बरी व्हायला खूप मदत होते. हे बघा, आता ही एक टिप्स आहे, आठवी टिप्स. इथं घेतलाय तुळशीचा पाला. तुळशीचा पाल्याने लहान मुलांना खूप फरक पडतो. खोकला येत असला किंवा थोडा तापही आला तरी हा खोकल्यासाठी तुळशीचा पाला खूप छान आहे. रस करून द्यायचं पोरांना एक चमच्याभर, आणि खूप गुणकारी हा तुळशीचा पाला आहे बघा. इथं आता सीताफळीचा पाला घेतला आहे बघा मी. हा सीताफळीचा पालासुद्धा खूप गुणधर्मी. हा सीताफळीचा पाला आपल्या जनावराला जर लागलं तर हा वाटून जर त्याच्यावर लावला त्याचा लेप तर जनावरांची जखम ही लवकरात लवकर भरती. म्हणजे एवढा गुणधर्मी हा सीताफळीचा पाला आहे बघा. आता घेतली मी कोरफड. ही कोरफड तर प्रत्येकाकच असन. मग ह्या कोरफडीचे किती फायदे आहे बघा. आपल्याला जर पित्त वगैरे झालं तर याचे गर काढून खायचे, अगदी म्हणतात ना पित्त होत नाही. आणि ही कोरफड आपल्या केसांसाठी सुद्धा खूप छान आहे. मिक्सरमध्ये बारीक करून केसांना लावायची, केस खूप सिल्की व मऊसूत होतात. म्हणजे ह्या कोरफडीचे बी अनेक फायदे आहेत. आणि इथं हे बघा हा काँग्रेस, हा काँग्रेस कडू काँग्रेस, आपण हातसुद्धा लावत नाही याला, एवढा कडू असतो आणि याला तर काय मरणच नसतं बघा. हा काँग्रेस जरी आपल्याला लागलं, जसा तो दगडी पाला आहे तसा हा काँग्रेस आहे, पण त्याच्यापेक्षा याचा रिझल्ट खूप येतो काँग्रेसाच्या पाल्याचा. आपल्याला जर लावलं लागलं ना तर आपण हा काँग्रेसाचा पाला चोळून लगेच जनावरांना नाही सॉरी माणसांच्या ह्याच्यावर लावायचं. समजा आपल्याला लागले तिथं लगेच चोळायचा आणि असा चुरगळायचा बघा हातावर, आणि ह्या पाल्याचा रस त्याच्यावर सोडायचा की आपलं रक्त, आपली जखम, रक्त तर बंद होतं यायचं पण जखमसुद्धा लगेच भरती. आणि तसाच असा जो आपण याचा गोळा करू ना तो तसाच त्या जखमेवर ठेवायचा बघा, लगेच दुसऱ्या दिवशी खपलीच येणार नाही, त्याच्यात पाणी होणार नाही काय. मग मैत्रिणींनो सांगा तुम्हाला आजच्या ह्या टिप्स आवडल्या का? तुम्हाला आवडल्या असेल तर एक लाईक एक सबस्क्राईब करा मला. चला मग उद्या आपण असाच छानपैकी व्हिडिओ घेऊन येऊ.